छत्रपती संभाजीनगरमधल्या खुलताबादमध्ये असणारी औरंगजेबाची कबर उखडून टाकावी अशी मागणी सुरू झाली आहे. बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेसारख्या संघटनांनी बाबरी मशिदीसारखी औरंगजेबाची कबर उखडून टाकू अशी धमकी दिली. यानंतर खुलताबादमध्ये पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. पण खरंच औरंगजेबाची कबर काढून टाकता येणार आहे का, की कायद्याच्या चौकटीत या कबरीला काही संरक्षण आहे का, हे जाणून घेणं महत्वाचं आहे आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी कोणीही आणि कितीही आरडाओरड केली तरी ही गोष्ट वाटते तितकी सोपी नाहीये, कारण मुळातच औरंगजेबाची कबर ही एक ऐतिहासिक वास्तू आहे. देशाला ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं तेव्हा देशातल्या 2826 ऐतिहासिक स्थळांना, जागतिक वारसा स्थळांना संवर्धनाच्या श्रेणीत ठेवण्यात आलं. पुढे यात अजून काही स्थळांचा समावेश करण्यात आला आणि ही संख्या 3650 इतकी केली गेली. या ऐतिहासिक वारशांचं जतन करण्याचं काम सध्या भारतीय पुरातत्व संरक्षण खातं म्हणजेच ASI द्वारे, म्हणजेच आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाद्वारे केलं जातं. भारतीय संविधानातच अशी तरतूद आहे की कलम 42 आणि कलम 51 अ या कलमाअंतर्गत आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाला याचं संवर्धन म्हणजे अशा वास्तूंचं संवर्धन करावं लागतं. या कायद्यानुसार देशाचा वारसा जतन करणं ही राष्ट्रीय जबाबदारी ठरते. या अंतर्गत केंद्र सरकारला कोणत्याही ऐतिहासिक इमारतीला किंवा इतर वारसा स्थळांना राष्ट्रीय महत्वाचं स्थळ म्हणून घोषित करण्याचा अधिकार आहे. संविधानानुसार आणि संसदेने बनवलेल्या कायद्यानुसार राष्ट्रीय ऐतिहासिक वारसा, इमारती आणि कागदपत्रांचं जतन आणि संरक्षण करण्याची जबाबदारी ही राज्य सरकारची असते. जर त्याला इजा करण्याचा किंवा त्याची तोडफोड करण्याचा प्रयत्न झाला तर त्याच्यापासून संरक्षण करण्याची जबाबदारी देखील राज्य शासनाची असते. जर ते स्मारक काढण्याचा किंवा त्यामध्ये काही बदल करण्याचा प्रयत्न केला तर या ऐतिहासिक वारशाचं जतन आणि नियमन करण्याची जबाबदारी देखील राज्य सरकारचीच असते आणि त्यामुळं टेक्निकली ही औरंगजेबाची कबर काढणं इतकं सोपं नाहीये असं म्हटलं जातं. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे खुलताबादमध्ये असलेली औरंगजेबाची कबर 1951 पासून प्राचीन स्मारके आणि पुरातत्व स्थळे आणि अवशेष अधिनियम अंतर्गत संरक्षित स्मारक आहे आणि महाराष्ट्र वक्फ बोर्डाने 1973 मध्ये तिला आपली मालमत्ताही घोषित केली. म्हणजेच औरंगजेबाची कबर दुहेरी मालकीची आहे. त्यामुळे जर औरंगजेबाची कबर ASI ने संरक्षित यादीतनं काढून टाकली तर तिचा संपूर्ण कंट्रोल वक्फ बोर्डाकडे जाईल आणि वक्फ कायद्याच्या कलम 51 अ आणि 104 अ नुसार राज्य सरकार औरंगजेबाच्या कबरीला धक्का लावू शकत नाही. राज्य सरकारला औरंगजेबाची कबर काढायची असेल तर कबरीच्या जमिनीची मालकी महाराष्ट्र सरकारकडे असली पाहिजे आणि त्यासाठी दोन पर्याय आहेत. एक म्हणजे वक्फ कायद्याच्या कलम 51 अन्वये महाराष्ट्र सरकारला औरंगजेबाची कबर 2/3 सदस्यांच्या मान्यतेने ताब्यात घ्यावी लागेल किंवा वक्फ बोर्डाची मालमत्ता नाही आहे हे वक्फ न्यायाधिकरण किंवा न्यायालयात पिटिशन करून प्रूव्ह करावं लागेल.
किंवा जमिनीवर कब्जा करून बांधली आहे हे सिद्ध करावं लागेल. हे नियम पाहिल्यास औरंगजेबाची कबर कायदेशीररित्या हटवण्यात महाराष्ट्र सरकारसमोर अनेक कायदेशीर अडथळे दिसत आहेत. त्यामुळे टेक्निकली ही कबर काढणं इतकं सोपं नाहीये. आधी ती कबर कच्च्या मातीपासून तयार केली गेली होती, पण नंतर लॉर्ड कर्झनने त्यावरती संगमरवरी प्लेट लावली. या कबरीची रचना इस्लामिक शैलीची आहे. औरंगजेबाच्या थडग्याजवळ त्याचा मुलगा आझम शहा याचीही कबर आहे. थडग्याच्या भिंतीवर औरंगजेबाबद्दल काही माहिती आणि त्याचं संपूर्ण नाव लिहिलंय. तसंच त्यावरती औरंगजेबाचं जे संपूर्ण नाव लिहिलंय ते आहे अब्दुल मुझफ्फर मुहिउद्दीन मुहम्मद aurangzeb असं लिहिलंय. आता याच कबरीवरून राज्यात राजकारण सुरू झालंय. छावा सिनेमा रिलीज झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांवरती औरंगजेबाने केलेल्या अत्याचारांमुळे लोकांमध्ये एक संतापाची लाट उसळली आणि याच संतापाच्या लाटेमुळे आणि या गोष्टींमुळे औरंगजेबाची कबर काढून टाकण्याची मागणी एका गटाकडनं जोर धरू लागली आहे. त्यात एका माहिती अधिकार रिपोर्टमुळे हे प्रकरण आणखीनच पेटलं. हिंदू जनजागृती समितीने RTI द्वारे मिळवलेल्या माहितीवरून असं समोर आलं की केंद्रीय पुरातत्व विभागाने 2011 ते 2023 पर्यंत औरंगजेबाच्या कबरीच्या देखभालीसाठी जवळपास 6.5 लाख रुपये खर्च केले. तर तेच सिंधुदुर्ग किल्ल्यावरील राजराजेश्वर मंदिराच्या देखभालीसाठी दरवर्षी फक्त 6,000 रुपये दिले जातात. थडग्याच्या देखभालीसाठी एवढी मोठी रक्कम का खर्च करण्यात आली असा प्रश्न या समितीने उपस्थित केला होता. या कबरी एवढं बाकी धार्मिक स्थळांच्या देखभालीला एवढं प्राधान्य दिलं जात नाही असा आरोप या हिंदू जनजागृती समितीने केलेला आहे. याच दरम्यान शिवाजी महाराजांचे वंशज आणि भाजपचे साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले यांनी देखील औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याची मागणी सगळ्यात आधी केली होती. आपल्या सर्वांना हे हवंय, पण आपल्याला हे कायद्याच्या कक्षेत करावं लागेल, कारण हे एक संरक्षित ठिकाण आहे. काँग्रेसच्या काळात हे ठिकाण ASIच्या संरक्षणाखाली ठेवण्यात आलं होतं. या मुद्द्यावर घाईघाईने कोणताही निर्णय घेता येणार नाही असं म्हणत कबर हटवण्याच्या मागणीच्या बाजूनेच काहीसं राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis असं बोलले या त्यांच्या विधानावरनं वाटतं. तर दुसरीकडे औरंग्याची निशाणी महाराष्ट्रात कशाला पाहिजे ही भावना शिवभक्तांची आहे, तीच माझी भावना आहे असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी देखील या भूमिकेला दुजोरा दिल्याचं दिसतं. त्यामुळे एकीकडे कबरीचं पोलीस संरक्षण वाढवण्यात आलंय, तर दुसरीकडे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची अशी विधानं, अशी वक्तव्य येत आहेत. त्यामुळे राज्य सरकारच्या या भूमिकेमुळे संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. तर काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी करणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्वाजल्य इतिहास पुसण्याचा प्रकार आहे असं म्हटलंय. तसंच विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांनी स्टंट करू नये अशी टीका देखील सपकाळ यांनी केली आहे. औरंगजेबाच्या कबरीला सरकारचं संरक्षण आहे, त्यामुळे सरकार दुटप्पी भूमिका घेते असा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलाय. भिवंडीमध्ये विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या वतीने तर कबर हटवण्याच्या मागणीसाठी निषेध आंदोलनही करण्यात आले. एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये यावरनं दोन गट पडलेत आणि या विषयावरनं राजकारण देखील जोरदार पेटल्याचं दिसतंय. सत्ताधारी महायुतीच्या नेत्यांच्या वतीनं खास करून ही मागणी केली जाते. त्यामुळे हे सध्या जे सगळं राजकारण सुरू आहे ते सगळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून सुरू आहे का, असा देखील आता प्रश्न उपस्थित होतोय. कारण या प्रकरणी आता राजकारणात दोन गट पडलेत आणि दोन्ही गटांकडनं सोयीची भूमिका घेतली जाते. कबर हटवण्याच्या मुद्द्यावरनं राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं असताना जितेंद्र आव्हाडांच्या एका वक्तव्याने आता नवाच वाद उभा राहिलाय. ते काय म्हणाले? औरंगजेबासारखा व्हिलन होता म्हणून शिवाजी महाराज हिरो झाले, असं बेताल वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी केलंय. त्यामुळे या सगळ्यांमधनं त्यांना काय साध्य करायचा हाही मोठा प्रश्न आहे. सामान्य लोकांचे प्रश्न सोडून या इतर मुद्द्यांवर फोकस करण्याची गरज नाही, अशी देखील सामान्यांची भावना दिसतीये. यामुळे आता येत्या निवडणुकांसाठी एका विशिष्ट वोट बँकेला डोळ्यासमोर ठेवून जर हा मुद्दा उभा केला जात असेल तर आणखी किती दिवस हा मुद्दा धगधगत राहणार हा मोठा सवाल आहे. पण तुम्हाला काय वाटतं, ही कबर खरंच हटवण्याची गरज आहे का, की ऐतिहासिक वारसा म्हणून ती कबर तशीच ठेवण्याची गरज आहे? कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच चालू घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.